जळगावातील मयुरी गौरव ठोसर मृत्यू प्रकरणी महिला आयोगाने दखल घेतली असून जळगावचे पोलीस अधीक्षक यांना या प्रकरणी पत्र दिले आहे. या पत्रात आरोपींवर कठोर गुन्हे दाखल करून योग्य ती कार्यवाही करावी, तसेच हे प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात चालवावे असे सूचित केले आहे. या प्रकरणी महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपालीताई चाकणकर यांनी लक्ष घातले आहे. तसेच भाजपाच्या महिला प्रदेशाध्यक्ष आमदार चित्राताई वाघ यांनीही पोलीस आयुक्त नाशिक व पोलीस अधीक्षक जळगाव यांच्याशी संपर्क करून या संदर्भात चर्चा केली असल्याचे त्यांनी सांगितले आहे. या घटनेबाबत माहिती अशी की बुलढाण्याचे माहेर असणाऱ्या मयुरीने 10 सप्टेंबर रोजी सायंकाळी आत्महत्या केली होती. आदल्या दिवशी 9 सप्टेंबर रोजी तिचा वाढदिवस साजरा करण्यात आला होता. मग मयुरीने आत्महत्या का केली असा प्रश्न निर्माण होतो. यावर मयुरीची ही आत्महत्या नसून हुंड्यासाठी घेतलेला बळी आहे असा आरोप मयुरीचे आईवडील व नातेवाईकांनी केला आहे. मयुरीच्या आईवडिलांकडे वारंवार पैशांची मागणी केली जात होती. आतापर्यंत मयुरीच्या सासरच्यांना 10 लाख रुपये दिले असे सुद्धा त्यांचे म्हणणे आहे. या प्रकरणी हत्येचा गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी मयुरीचे वडील भगवान बुडुकले व त्यांच्या परिवाराने केली आहे. या प्रकरणी पोलिसांनी कारवाई करून मयुरीचे पती, दीर यांना अटक केली आहे. या घटनेमुळे समाजमन संतप्त झाले असून दोषींवर कारवाई करून त्यांना कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी केली जात आहे.